या घडीची मोठी बातमी, मारूती मेंगाळ यांचा सदाशिव लोखंडे यांना जाहीर पाठिंबा. शिर्डीच्या अकोले येथे पत्रकार परिषद घेत मारूती मेंगाळ यांनी केली महायुतीच्या कार्यकर्त्यांसह घोषणा. पाठिंबा देताना मारूती मेंगाळ नक्की काय बोलले पहा महाराष्ट्र ऑनलाईनवर.
सर्वांच्या साक्षीनं जालिंदर भाऊ अक्षरे असतील, कैलास भाऊ असतील, मोरे साहेब आहेत, सुषमाताई दराडे आहेत, या सर्वांच्या साक्षीनं आपल्या सर्वांना एक मनापासून एक चांगल्या प्रकारची विनंती करतो की महायुतीचे उमेदवार दोनदा ह्या मतदारसंघामध्ये खासदारकीचं ज्यांनी प्रतिनिधित्व या ठिकाणी केलं, सदाशिवराव लोखंडे साहेब यांना आम्ही सर्वांच्या वतीनं एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. आमच्या सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते मंडळ या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही नुसतं इतरांसारखं बोलून आम्ही घरी बसणार नाही. आम्ही ज्यांच्या ज्यांच्याबरोबर गेलो, ज्यांना ज्यांना मदत केली त्यांनी गुलाल घेऊनच ते त्यांच्या घरी गेलेले आहे. आणि म्हणून व्यासपीठावर जी लोक बसलेली आम्ही खात्रीशीर सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, मीडिया पण या ठिकाणी बसलेली आहे, परंतु सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खरं तर आम्ही सर्वजण भाऊसाहेब वाकचौरेंना आम्ही मदत करणार होतो, परंतु दुर्दैवानं त्या माणसाला संधीचं सोनं करता आलं नाही. सुरुवातीला जेव्हा त्यांच्याबद्दलचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण होतं, त्यांना निवडणुकीमध्ये काय मॅनेजमेंट, काय गोष्टी लोकांपर्यंत जाऊन काय गोष्टी ज्या करायच्या असं जालिंदर भाऊ त्या करता आल्या नाही. आणि म्हणून स्वतःला गरज नसल्यासारखा अशा प्रकारचा तो माणूस वागत असल्यामुळं जे काही लोकप्रियता मतदारसंघामध्ये त्यांची निर्माण झाली होती ती त्यांना टिकवता आली नाही. आणि म्हणून शेवटी शेवटी आता निवडणूक अत्यंत टप्प्यात आली, तर तो आता लोखंडे साहेबांना आम्ही सर्वजण मदत करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण मित्रांनो, वाकचौरे खासदार जर झाले तर नुसतं संसद भवनामध्ये जाऊन बाकडे वाजवण्यापुरतं ते मर्यादित राहतील, परंतु लोखंडे साहेबांना जर आपण जर खासदार जर केलं तर मला वाटतं या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कदाचित मंत्रीपद सुद्धा त्या माणसाला येऊ शकतं, अशा प्रकारची संधी तिसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर त्यांना येऊ शकते. आणि म्हणून तीन वेळा दोन वेळा खासदार होऊन सुद्धा हा माणूस जमिनीवर आहे, माणसांमध्ये आहे, कोणत्या प्रकारचा मोठेपणा नाही. परंतु वाकचौरे साहेबांच्या डोक्यात हवा गेली, आता जणू काय मी खासदारच होणार अशा प्रकारचा मीपणा त्यांच्या डोक्यात गेल्यामुळं थोडंसं त्यांना गरज नसल्यासारखं ते सध्या मतदारसंघामध्ये फिरताय. त्यांच्याबरोबर जी काही लोक काम करताय त्यांच्या मागं जनमत नसल्यामुळं तर त्यांना ह्या मतदारसंघामध्ये कोणत्या प्रकारच्या जनाधार आपल्या सर्वांना दिसून येत नाही. आणि म्हणून प्रामाणिकपणे सांगतो, खास वाकचौरे साहेब खासदार व्हावेत या तालुक्यातल्या जनतेची इच्छा होती, परंतु दुर्दैवानं त्यांनी ती गमावली. आपल्या सर्वांचा प्लस पॉइंट आहे का लोखंडे साहेबांना आपण का मदत करतोय, का इथं या मतदारसंघामध्ये अजितदादांची फार मोठी मदत लोखंडे साहेबांना होतीये. गायकर साहेब आहेत, कैलासभाऊ वाकचौरे त्यांना त्या निमित्तानं मदत करताय. इकडे जालिंदर भाऊ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक चांगली प्रचंड मोठी मदत लोखंडे साहेबांना त्या ठिकाणी करताय. म्हणजे थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर एका बाजूला पिचड साहेब लोखंडे साहेबांबरोबर आहेत, दुसऱ्या बाजूला या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे त्यांचा सर्व कार्यकर्त्यांची फळी लोखंडे साहेबांबरोबर आहे, आणि दुसऱ्या बाजूला बाजीराव शेठ दराडे असतील त्यांचा सर्व कार्यकर्त्यांची फळी लोखंडे साहेबांबरोबर आहे. गायकर साहेबांची एक प्रचंड मोठी ताकद या तालुक्यामध्ये लोखंडे साहेबांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी मदत करते. आणि एक चौथी ताकद आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज आजपासून लोखंडे साहेबांच्या मदतीसाठी आपण सर्वजण काम करणार आहे. आणि म्हणून मला एक खात्री आहे की ह्या तालुक्यामध्ये जर ह्या चार पाच जणांनी एक चांगल्या प्रकारचं जर काम जर केलं तर आपल्या तालुक्यामध्ये जालिंदर भाऊ लोखंडे साहेबांना एक लाख पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य आपल्या तालुक्यातून मिळू शकतं. आणि परत एकदा काही केलं आणि कसंही केलं तरी या मतदारसंघामध्ये लोखंडे साहेब पुन्हा या ठिकाणी खासदार होणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण सर्वजण त्यांना मदत करण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांना मदत करण्याचे जे काही आपले सर्वांची जी काही भूमिका आहे, आपली सर्वांची जी काही अपेक्षा आहे की या महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे. नरेंद्रजी मोदी आपण किती प्रयत्न केले, किती विरोध केला, किती आपण निगेटिव्ह भूमिका जरी मांडली तर पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान होणार आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यातले काही महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात या सर्व कार्यकर्त्यांना आपण घेऊन एक चांगल्या प्रकारची मीटिंग त्या ठिकाणी केली आणि काही महत्त्वाचे प्रश्न आपण खासदार साहेबांकडे मांडलेले की आतापर्यंत जे काही प्रलंबित आहे, आपण सर्वजण स्वप्न पाहतोय की आपल्या तालुक्यामध्ये पर्यटन वाढवण्यासाठी, बाहेरचे लोक आपल्या तालुक्यामध्ये येण्यासाठी तोलान किरण फुटली पाहिजे, देवीचा घाट फुटला पाहिजे. पण ही सगळी प्रश्न केंद्र शासनाच्या निगडीत असल्यामुळं शेवटी जो माणूस केंद्रात जाणार आहे तोच माणूस हे सगळे प्रश्न सोडू शकतो. आणि म्हणून केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी खासदार लोखंडे साहेबांना आपण मदत करून त्यांना तिथं पाठवणार आहे. या तालुक्यातले अनेक महत्त्वाचे प्रश्न लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवून घेणार आहे. दुसरी गोष्ट, ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक जिल्ह्याची नाही, ही निवडणूक ह्या देशाची आहे. आणि म्हणून दहशतवाद्यांच्या हल्ल्यापासून आपला देश कोण सुरक्षित ठेवू शकतं तर ते फक्त नरेंद्रजी मोदी साहेब हेच ठेवू शकतात. आणि म्हणून त्याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. म्हणून या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जर कोण चांगल्या प्रकारचं नेतृत्व करू शकतं तर ते मला वाटतं आदरणीय मोदी साहेब करू शकतात. आणि म्हणून मोदी साहेबांना या देशाचं नेतृत्व करण्याची संधी देण्याच्या दृष्टीनं आपण लोखंडे साहेबांना मदत केली पाहिजे. त्यांना खासदार म्हणून त्या सभागृहामध्ये आपण सर्वांनी पाठवलं पाहिजे आणि म्हणून त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं आपण ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी आपण ही आयोजित केलेली.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.